विधानसभेत तुम्ही कुणाला मतदान कराल हे जेव्हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर भाजपला मतदान करू असं म्हणणाऱ्यांची संख्या ही अजून सुद्धा महायुतीमध्ये अर्थात जास्त आहे.
हम्म. हम्म.
अठ्ठावीस पूर्णांक पाच टक्के लोक म्हणतात की आम्ही भाजपला मतदान करू. या तुलनेमध्ये शिवसेनेला मतदान करू असं म्हणणारे सहा टक्के आहेत आणि दादांच्या राष्ट्रवादीला मतदान करू असं म्हणणाऱ्यांची संख्या सुद्धा चार पूर्णांक दोन टक्के इतकीच आहे. हेच आपण महाविकास आघाडीचं गणित जर पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये जेव्हा विचारण्यात आलेलं होतं की विधानसभेत तुम्ही कोणाला मतदान कराल, त्यावेळेला अकरा पूर्णांक सात टक्के मतदान करणार असं शिवसेनेच्या बाजूने पसंती पाहायला मिळते.
हम्म.
चौदा टक्के ही राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या बाजूने पसंती पाहायला मिळते आणि इथे सुद्धा जास्त ती म्हणजे चोवीस टक्के इतकी काँग्रेसला पसंती जी आहे ती पाहायला मिळते. आता लोकसभेच्या तुलनेत ह्या आकडेवारीबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
हम्म.
ओव्हरऑल आकडेवारीवर सुद्धा मला जायचंच आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर नंतर बोलूया की महायुती वर्सेस महाविकास आघाडी, पण इंडिव्हिज्युअली स्वतंत्ररित्या पक्षांसंदर्भात बोलायचं झालं तर लोकसभेतला परफॉर्मन्स आणि आता येणाऱ्या विधानसभेतला परफॉर्मन्स लक्षात घेता मतांच्या टक्केवारीमध्ये तुम्हाला कसा बदल किंवा फरक पाहायला मिळतो?
हम्म. नाही, थोडीशी आश्चर्यकारक नंबर्स ह्याच्यामध्ये मला दिसत आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने काँग्रेसचा राईज दिसतोय, जर काँग्रेसला चोवीस टक्के मतं पडत असतील आणि भारतीय जनता पार्टीला साधारण अठ्ठावीस टक्के लोक म्हणतात की आम्ही मतदान करू असं, म्हणजे सकाळच्या सर्वेमध्ये ही गोष्ट म्हणतायत, तर याचा स्पष्ट अर्थ असा निघतो की काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे ऑलमोस्ट इक्वल स्ट्रेंथचे पक्ष हे विधानसभेमध्ये येऊ शकतात.
हम्म.
अर्थात
हम्म.
ते बऱ्याचशा ठिकाणी काँग्रेस वर्सेस भाजप असाच संघर्ष आहे आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, तिकडे भाजप आणि काँग्रेस एकमेकांच्या समोर आहेत.
हम्म.
त्यामध्ये जर काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीला चोवीस आणि अठ्ठावीस टक्के भाजपला असं लोक म्हणतायत, तर याचा अर्थ असा की भाजप आणि काँग्रेस हे ऑलमोस्ट इक्वल स्ट्रेंथने याच्यामध्ये दिसतील. आत्ताच्या परिस्थितीमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये ऑलमोस्ट साठ सीट्सचा फरक आहे. म्हणजे भारतीय काँग्रेस जर चव्वेचाळीस असेल तर भारतीय जनता पार्टी एकशे पाच आहे. त्याच्यामुळे ऑलमोस्ट साठ सीट त्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्याही परिस्थितीमध्ये जर ह्यांचा सीट शेअर हा फक्त चार टक्क्याचा फरक त्याच्यामध्ये दिसतोय आणि भाजप मुंबई आणि शहरी भागामध्ये पण स्ट्रॉंग आहे, त्या मानाने काँग्रेस ही रुरल भागामध्ये स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे तो चार टक्क्याचा फरक त्या भागामधनं दिसतोय. म्हणजे नाशिक, मुंबई, पुण्यासारखी शहरं जी आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्ट्रॉंग आहे, वेरस तिकडे काँग्रेस काँग्रेसची परिस्थिती तेवढी स्ट्रॉंग आपल्याला बघायला मिळत नाही.
हम्म.
किंवा कोकणामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर भाजपने स्वतःचे असे काही पॉकेट्स तयार केलेली आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा फरक आपल्याला त्याच्यामध्ये दिसतोय. अदरवाईज रेस्ट ऑफ the महाराष्ट्रामध्ये काँग्रेस भाजप संघर्षामध्ये ती दोघं जण इक्वल राहतील हे त्याच्यामध्ये दिसतंय. पण दुसरं मला आश्चर्यकारक याच्यामध्ये असं वाटतं की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांना चौदा टक्के पसंती याच्यामध्ये दिसते. याचा याचा अर्थ स्पष्ट असा आहे की शरद पवारांनी राष्ट्रवादीचे म्हणून जो काही गड होता आतापर्यंत तो त्यांनी शाबूत ठेवलेला याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो.
हम्म.
म्हणजे त्या भागात पश्चिम महाराष्ट्रातनं थोड्या बहुत प्रमाणामध्ये उत्तर महाराष्ट्रातनं sharad pawar आपले आमदार त्या पद्धतीने निवडून आणू शकतात, ही गोष्ट आपल्याला स्पष्टपणे दिसते. कारण आतापर्यंत आपण काय बघितलं की विधान परिषदेमध्ये ज्या पद्धतीने अजित पवार आणि अजित पवारांनी आपले आमदार रिटेन केले, त्यांचा पाठिंबा रिटेन केला, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटत होतं की भाजप ज्यांच्याकडे आमदार जास्त त्यांच्याकडे निवडून येण्याची क्षमता जास्त.
हम्म.
हे नॉर्मली आपण राष्ट्रवादीमध्ये बघितलेलं आहे, कारण प्रत्येक आमदार राष्ट्रवादीचा एवढा ताकदवान आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये, विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा एक बेसिक परफॉर्मन्स त्याचा आतापर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये बघितलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती आता सगळे आमदार जर अजित पवारांबरोबर असतील तर त्यांना कमीत कमी चाळीस एक जागा, पस्तीस चाळीस जागा मिळू शकतील असं एक साधारण गृहीतक हे विधान परिषदेच्या निकालात आपल्याला वाटायला लागलं होतं. पण जर सर्व्हेमध्ये आपल्याला अजूनही असं दिसतं की चौदा टक्के लोक हे राष्ट्रवादी शरद पवारांना मतदान करायला तयार आहेत, तर हा वोट शेअर खूप जास्त जाताना आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे जर यांची टोटल आपण केली, जर त्याचं आपल्याकडे ग्राफिक्स असेल तर आपल्याला त्याच्यावरती ओव्हरऑल चर्चा पण टाकता येईल त्याच्यामध्ये.
हम्म.
म्हणजे साधारणतः आपण बघतोय की हा ऑलमोस्ट पन्नास टक्क्याच्या जवळपास हा वोट शेअर बघताना दिसतोय. आणि then
येस, आपण overall पण चित्र पाहूया. ओव्हरऑल चित्र चित्र जर आपण लोकांसमोर ठेवलं की सकाळ समूहाच्या सर्वेमधनं असं दिसून आलेलं आहे, महायुती आणि महाविकास आघाडी याचं कंपॅरिझन जर आपण केलं तर महाविकास आघाडीचा वोट शेअर, मतांची टक्केवारी ही अठ्ठेचाळीस पूर्णांक सात टक्के इतकी जाते, म्हणजे जवळपास पन्नास टक्क्यांच्या घरात, एकोणपन्नास टक्के आपण इथे म्हणू शकतो. तीच महायुती मात्र इथे तेहतीस टक्क्यांवरच अडकलेली आपल्याला पाहायला मिळते. खूप एक मोठा फरक आपण याच्यामध्ये पाहतोय, जवळपास पंधरा टक्क्यांचा फरक आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतोय सर.
अनुजा, इंटरेस्टिंग गोष्ट काय ह्याचा अर्थ की लोकसभा निवडणुकीमध्ये जी मतांची टक्केवारी पडलेली आतापर्यंत, म्हणजे जर आपण सकाळच्या सर्वेनुसार मतदान झालं असं जर आपण गृहीत धरलं त्याच्यामध्ये, मला त्याच्याबद्दल काही प्रश्न निर्माण करायचे आहेत खरं तर, पण तरी सुद्धा जर आपण साधारण गृहीत धरलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची मतांची टक्केवारी होती त्रेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के आणि महा महायुतीची मतांची टक्केवारी होती बेचाळीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के.
हम्म. हम्म.
म्हणजे अवघा एक टक्क्याचा फरक, म्हणजे एक टक्का पण नाही, त्याच्याहूनही कमी टक्क्याचा फरक त्याच्यामध्ये. पण
शून्य पूर्णांक तीन टक्के, मी चुकत नसेल तर फडणवीस सांगत होते.
नाही, थोडा जास्त दिसतोय मला, पण तरी सुद्धा म्हणजे बरोबर आहे, म्हणजे एक टक्क्यापेक्षा कमी टक्के कमी फरक आहे, कमी फरक आहे.
कमी.
पण जर आपण नंबर ऑफ सीट्स मध्ये फरक बघितला तर एकतीस जागा या महाविकास आघाडीने जिंकल्या आणि सतरा जागा या महा महायुतीने जिंकल्या. म्हणजे फक्त तेवढ्या एका टक्क्याच्या फरकामुळे सीट्स मध्ये एवढा फरक पडला. आता जर तू आपण इकडे बघितला, आपण जर महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस पॉईंट सात टक्के मतं घेत असेल तर महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका स्वीप करेल असा त्याचा स्पष्ट अर्थ याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो.
हम्म.
आणि दुसरी एक गोष्ट टेकअवेज म्हणजे मगाशी पार्टी वाईज जे पर्सेंटेज आपण दाखवत होतो, म्हणजे सकाळच्या सर्वेच्या अनुसार जे दाखवलं जात होतं, त्याच्यामध्ये एक गोष्ट दिसतेय की लोकसभेमध्ये पडलेल्या मतांपेक्षा सुद्धा कमी मतं ही शिंदे आणि शिंदे भाजपला पडताना, शिंदे भाजप आणि uddhav thackeray यांना पडताना बघायला मिळतात आपल्याला. व्हेअरॅज ajit pawar, sharad पवारांचा पक्ष आणि काँग्रेस यांची मात्र मतांची टक्केवारी वाढू शकते विधानसभेमध्ये, वाढताना आपल्याला बघायला मिळते. हे फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे भाजपची मत, मतांची टक्केवारी कॉन्स्टंट, शिवसेना शिवसेनेची मतांची टक्केवारी घसरताना आणि इतर तीन पक्षांची मतांची टक्केवारी मात्र म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एसपी आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar यांच्या मतांची टक्केवारी मात्र आपल्याला वाढताना याच्यामध्ये बघायला मिळते. त्याच्यामुळे जो काही हे दिसतोय, म्हणजे कदाचित असं असू शकतं, म्हणजे हे आतापर्यंत चौदा आणि एकोणीस मध्ये पण बघायला मिळालं होतं आपल्याला की चौदा मध्ये आणि एकोणीस मध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि एनसीपीची मतांची टक्केवारी वाढलेली आपल्याला बघायला मिळाली होती. म्हणजे त्या तुलनेमध्ये त्यांच्या सीट सुद्धा वाढल्या.
हम्म.
अदरवाईज राष्ट्रवादीला पंचवीस सीट मिळणं सुद्धा मुश्किल आहे असं म्हटलं जात होतं, पण त्यांना मिळाल्या चौदा मध्ये मिळाल्या एक्केचाळीस सीट्स आणि एकोणीस मध्ये मिळाल्या चोपन्न सीट्स. त्यामुळे हा फरक त्याच्यामध्ये आहे. पण हॅव्हिंग सेड that, मगाशी जेव्हा तू सुरुवातीला या सर्वेमधलं सॅम्पल तू सांगितलंस मगाशी सकाळने जे डिक्लेअर केलेलं आहे, मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठेतरी अजून एक प्रश्न उपस्थित राहत आहे. कारण काय माहितीये, महाराष्ट्रामध्ये पुरुष आणि महिला यांचं मत म्हणजे यांची संख्या साधारणतः सारखी आहे. म्हणजे एकावन्न टक्के पुरुष असतील तर एकोणपन्नास टक्के महिला आहेत. त्याच्याहून म्हणजे काय पन्नास पॉईंट समथिंग टक्के पुरुष असतील तर एकोणपन्नास पॉईंट समथिंग टक्के महिला आहेत, म्हणजे ऑलमोस्ट इक्वल प्रमाण आहे. या उलट सर्व्हेमध्ये मात्र अडुसष्ट टक्के पुरुषांचं सॅम्पल घेतलं गेलंय आणि एकतीस टक्के का बत्तीस टक्के फक्त महिलांचं, एकतीस टक्के महिलांचं सॅम्पल घेतलं गेलंय.
एकतीस.
आणि आता महाराष्ट्र सरकारने गेल्या काही दिवसांमध्ये पूर्ण कॉन्सन्ट्रेशन हे महिला मतदारांवरती करताना आपण बघतोय. म्हणजे ज्या स्कीम्स डिक्लेअर केल्या, आणि मी काल भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यांशी बोललो रात्री, तर त्यांचं म्हणणं होतं की कुठल्याही परिस्थितीत ऑगस्टमध्ये मुख्यमंत्री काय लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पहिला हप्ता हा त्यांच्या त्यांच्या अंदाजानुसार ऑलमोस्ट अडीच कोटी महिलांपर्यंत जाऊन पोहोचणार, सॉरी दीड का पावणे दोन कोटी महिलांपर्यंत जाऊन पोहोचणार आहे. So it's a huge number. म्हणजे they they must be looking at हे की बाबा आपल्याला कदाचित ती मतं मिळू शकतात. त्याचबरोबर इतर जे त्यांनी महिलांच्या संदर्भातल्या स्कीम्स डिक्लेअर केलेल्या आहेत, त्यामुळे हा कुठेतरी एक प्रॉब्लेम असू शकतो. खूप जास्त पुरुषां म्हणजे हेच जर सॅम्पल माझ्या मते म्हणजे पंचावन्न पंचेचाळीस जरी असतं तरी सुद्धा आपण म्हटलं असतं की तरी सुद्धा आपण म्हटलं असतं की ठीक आहे काहीतरी त्याच्यामध्ये हे आहे, पण हे खूप डिफरन्स दिसतोय आपल्याला अडुसष्ट आणि बत्तीस टक्के.
हम्म. हम्म.
त्यामुळे थोडंसं मला असं वाटतं की वाटतंय त्याच्यापेक्षा सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुती यांची टक्कर जास्त क्लोज असेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अजून तुला काही प्रश्न असतील तर आपण घेऊया, पण मला अजून त्याच्याबद्दल एक दोन पॉईंट्स मांडायचे होते नंबर ऑफ सीट्स बद्दल स्पेसिफिकली.
नाही, मांडा मांडा.
कसं आहे की भारतीय जनता पार्टीच्या साधारणतः सीट्स आपण लक्षात घेतल्या तर तर आपल्याला लक्षात येईल की भारतीय जनता पार्टीच्या एकशे पाच ज्या सीट्स आहेत तर त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यापैकी सत्तर ते ऐंशी सीट्स अशा आहेत की ज्या भारतीय जनता पार्टी सतत सतत या आपल्या म्हणजे गेल्या तीन निवडणुकांमध्ये जिंकताना आपल्याला बघायला मिळते. म्हणजे सत्तर का ऐंशी सत्तर ते ऐंशी सीट्स या गेल्या तीन निवडणुकांमध्ये नऊ, चौदा आणि एकोणीस या तीन निवडणुकांमध्ये कमीत कमी दोन वेळा ते जिंकलेले आहेत. ठीक आहे, याचा अर्थ काय आहे की या सीट्स या भारतीय जनता पार्टीसाठी कन्फर्म सीट्स नाही म्हणणार, पण त्या सीट्स जिंकण्याची शक्यता भाजपची जास्त आहे असा त्याचा अर्थ निघतो.
हम्म.
अशी जर परिस्थिती असेल तर म्हणजे भाजपचा आकडा साधारण सत्तर पंच्याहत्तर पर्यंत जरी पोहोचू शकत असेल तर ajit pawar आणि आपले eknath shinde यांना त्यांच्या एक्झिस्टिंग स्ट्रेंथच्या सत्तर ते ऐंशी टक्के सीट जरी त्यांनी रिटेन करू शकले ते, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट तेवढा जरी राहिला तरी सुद्धा तरी सुद्धा महायुतीचे नंबर्स हे एकशे चाळीसच्या जवळपास पोहोचताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
हम्म. हम्म.
या उलट हेच अंतर महाविकास आघाडीमधल्या इतर पक्ष तिन्ही पक्षांना फार जास्त कव्हर करायचं आहे. त्यामुळे हा एक महत्वाचा फॅक्टर आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतोय. त्यामुळे या सॅम्पलमध्ये जर महिलांचं सॅम्पल वाढलं तर कदाचित हे नंबर्स थोडेसे वरखाली होऊ शकतात. म्हणजे अठ्ठेचाळीस पॉईंट म्हणजे अठ्ठेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त मतदान महाविकास आघाडीकडे या सर्व्हेमध्ये जे दिसतंय ते मला वाटतं की त्याच्यात कोर्स करेक्शन झालं तरी सुद्धा ते चव्वेचाळीस पंचेचाळीस टक्क्यापर्यंत राहू शकतं. या उलट महाविकास महायुतीचं मतदान थोडंसं वाढू शकतं, कारण याच्यामध्ये जर हे आपल्याला आता दिसतंय तर याचा अर्थ असा मोठा चंक हा अपक्ष, इतर छोटे छोटे पक्ष ह्यांना होताना दिसतो, त्याचं नुकसान हे महायुतीला होताना बघायला मिळतंय. मग त्याचा अर्थ तो निघू शकतो आपल्याला, जे मला आत्ताच्या परिस्थितीत वाटत नाही.
हम्म.
I think there will be lot of changes, या सगळ्या गोष्टींमध्ये काही चेंजेस होतील, पण महाविकास आघाडीला एज आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये, ही गोष्ट सकाळच्या सर्व्हेमधनं सुद्धा अधोरेखित होताना आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळते. अनुजा.
नक्कीच. तुम्ही चेंजेस बद्दल बोललात म्हणून मी शेवटाकडे येते, पण काही याच्यामधले आणखीन सर्वेतले प्रश्न आहेत ते सुद्धा मला ठेवायचे आहेत.
हम्म हम्म
कारण की आपण पाहिलेलं होतं जी लोकसभेची निवडणूक झालेली होती त्याच्यानंतरची सगळ्यात पहिली पत्रकार परिषद जी devendra fadnavis यांनी निकालानंतर घेतलेली होती त्याच्यात त्यांनी हा उल्लेख केलेला होता जो विसरून चालणार नाही. एक की अँटी इन्कम्बन्सी काही लोकांच्या विरोधातली ओळखायला आम्ही कमी पडलो किंवा ते आम्ही योग्य वेळी ओळखू शकलो नाही.
हम्म उमेदवारांच्या बाबतीत
भाजपने हा
उमेदवारांच्या बाबतीमध्ये
येस उमेदवारांच्या बाबतीत आणि म्हणजे उमेदवार म्हणजे जे ऑलरेडी एक्झिस्टिंग खासदार आहेत, जे दोन टर्मचे खासदार आहेत त्यांच्या विरोधातली अँटी incumbency असेल किंवा काही प्रमाणात जे फर्स्ट टर्मचे असतील किंवा ज्यांनी दोन हजार एकोणीस ते चोवीसचा कार्यकाळ भूषवलेला आहे त्यांच्याबद्दल सुद्धा असेल तरी सुद्धा, पण ती अँटी incumbency ओळखण्यामध्ये आम्ही कमी पडलो हे त्यांनी हायलाईट केलेलं आहे.
उमेदवारांच्या एक्झिस्टिंग खासदारांच्या बाबतीत. येस, correct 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 हम्म.
अनेकांना रिपीटच केलं, आपण पाहिलेलं आहे बऱ्यापैकी त्यांचे जे उमेदवार होते ते रिपीट करण्यात आलेले होते. आता या वेळेला काय होऊ शकतं, खास करून आपण जी परिस्थिती पाहतोय की इथे अजून सुद्धा महाविकास आघाडीला कुठेतरी स्कोप आहे हेच दिसून येते या सर्व्हेनुसार.
हम्म.
महायुती थोडी अजूनही आपल्याला तेहतीस टक्क्यांवरच अडकलेली पाहायला मिळते. आता महाराष्ट्राचा सध्याचा विचार करायचा झाला तर सगळ्यात जास्त आमदार हे अर्थात महायुतीचे आहेत, दोनशेच्या वर इतकी त्यांची संख्या आहे. म्हणजे नुकतंच जो भाजपकडनं दावा करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये तर सव्वा दोनशेच्या घरात जवळपास त्यांना आता या विधान परिषद निवडणुकांमध्ये मतदान झाले हे दिसून येत आहे.
हम्म.
त्यातले आपण एक दहा एक जण सोडू की जे फुटलेले आहेत, पण ओरिजिनल तर त्यांचे स्वतःचे तरी नक्कीच दोनशेच्या वर आमदार आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही जर आकडेवारी आपण पाहिली त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या मतदारसंघातील आमदार वेगळा गट करून सध्याच्या राज्य सरकारमध्ये सत्तेत सहभागी झालेले आहेत का, असं म्हणणाऱ्यांची संख्या ही एकावन्न टक्के आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एकावन्न टक्के महाराष्ट्रातले असे आमदार आहेत की ज्यांनी एक वेगळा पर्याय निवडलेला आहे, म्हणजे ही शिवसेना नाही तर ती शिवसेना, ही राष्ट्रवादी नाही ती राष्ट्रवादी असं म्हणणारे सुद्धा म्हणतात. एकावन्न टक्के लोक म्हणतात की हो आमच्या आमदाराने हेच केलेलं आहे. पुढचा एक महत्वाचा प्रश्न तो म्हणजे की आपल्या मतदारसंघातील आमदारांच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात का, हा प्रश्न महत्वाचा होता म्हणून मी तिकडे सांगितलं की दोनशेहून जास्त आमदार हे महायुतीचे आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ही आकडेवारी महत्वाची ठरते.
हम्म.
समाधानी आहेत म्हणणारे एकोणचाळीस पूर्णांक चार टक्के आहेत, पण समाधानी नाही असं म्हणणारे सुद्धा बेचाळीस पूर्णांक चार टक्के लोक आहेत जे म्हणतात की आम्ही समाधानी नाही आहोत आमच्या आमदाराच्या कामगिरीवर, आणि अठरा टक्के लोक म्हणतात सांगता येत नाही, म्हणजे ते फ्लोटिंग आहे, ते इथे जातील तिथे जातील, आपल्याला काही कल्पना येणार नाही.
हम्म. हम्म.
आता आपल्या आमदार आपला मतदारसंघातील आमदाराला पुन्हा निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं का, तर हे म्हणणारे नाही म्हणणाऱ्यांची संख्या सुद्धा इथे जास्त आहे.
हम्म.
एक्केचाळीस टक्के लोक म्हणतात की नाही, आम्हाला नाही वाटत आहे की त्यांना पुन्हा एकदा निवडून देण्यात यावं.